नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे बघा, तुमच्यासाठी पुन्हा एक टॉपचा हातार घेऊन आलेलो एम एच चौदा मधून आहे बडा दोस्त मित्रांनो. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये. सर्वात आधी गाडी दाखव तुम्हाला. हे बघा, आतून वगैरे आतून वगैरे एकदम सुंदर. एक किलोमीटर पण खूप कमी चालले मित्रांनो. टायर कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. गाडीची सत्तर ऐंशी टक्के टायर आहे मित्रांनो. लाकडी कॅबिन मधून गाडी आहे. गाडी एकदम टॉपचा हातार आहे मित्रांनो. दोन हजार बावीस आहे मित्रांनो, बावीस मधली एंडिंगची मित्रांनो. तर मित्रांनो, हे दोन हजार बावीसचा बडा दोस्त लाकडी बॉडी कॅबिन मधून आहे, एम एच चौदा मधून आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगतो सात लाख ऐंशी हजार रुपये. एक सात लाख तीस हजार जवळपास व्यवहार होईल मित्रांनो. सहा साडेसहा लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे. एकदम कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे मित्रांनो. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. या आणि मित्रांनो, लवकरात लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. स्टॉकची वगैरे चिंता नाही. हे बा, पिकअपचा भरपूर असा प्रमाण स्टॉक आहे. आयशर चार सात सातशे नऊ अशोक लेलँड लागले त्या सुद्धा अवेलेबल आहे. आणि मित्रांनो, अजून तुम्हाला कोणती गाडी लागत असेल तर नक्की आपल्या कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला नक्की गाडी अवेलेबल करून दिली दिली जाईल. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्या रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.